अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांसाठी एक दिवसीय विशेष अधिवेशन बोलवा, प्रदेश काँग्रेस प्रवक्ते धीरज विलासराव देशमुख यांची सरकारकडे मागणी. सध्या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीमुळे शेतकरी हवालदिल झाला असून अशा अडचणीच्या काळात राज्य सरकारने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे हित डोळ्यासमोर ठेवून सकारात्मक दृष्टिकोन बाळगून एक दिवसीय विशेष अधिवेशन बोलवावे, अशी मागणी प्रदेश काँग्रेसचे प्रवक्ते, जिल्हा बँकेचे अध्यक्ष, माजी आमदार धीरज विलासराव देशमुख यांनी सरकारकडे मागणी केली आहे. आज दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी लातूर ग्रामीणमधील जेवळी, टाकळी बुद्रुक, नागझरी, रेणापूर तालुक्यातील आरसखेडा, दर्जी बोरगाव, ब्रह्मवाडी येथील अतिवृष्टीमुळे बाधित क्षेत्राची पाहणी करून प्रसार माध्यमांशी बोलताना त्यांनी ही मागणी केली.
वाहून गेल्या त्याला, हा? बघा, तुम्ही त्यांना कळवा, ते मदत द्यायला तयार आहेत.
हो हो, करेक्ट, बरोबर बरोबर.
आता मी इथं सांगितलं आणि मी तुम्ही राहिलं तुम्हाला सांगितलं होतं, अशात राहू नका.
नाही नाही, केलं पण काल म्हणजे काल म्हशीचे वगैरे पंचनामे केले सर. फक्त एकच अडचण आहे की ती काल चोरी जी रात्री झाली.
इथं, अ, सरकारचे अधिकारी देखील या पंचनाम्यामध्ये आहेत. आम्ही त्यांना तेच सांगितलं की ज्या परिस्थितीमध्ये आपण सगळेजण आहात आणि जे डोळ्याला दिसतंय किंवा जे आपण टिपण चित्रामध्ये होत आहे ते त्यांचा अजून असा विषय आहे की आमच्याकडं आत्तापर्यंत लेखी असे आदेश आले नाही आहेत. म्हणजे माझी शासनाला आणि मुख्यमंत्री साहेबांना हीच विनंती राहील की आपले जे तोंडी आदेश आहेत ते जरी जिल्हा प्रशासनाला कळलं की तोंडी आदेश हे त्यांचे आदेश समजूनच कामाला लागावं. त्याच्यामुळं आज शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे ना, आजही आपण जे बघतोय आणि जे काही सरसकट सोयाबीनचंच फक्त सध्या मदत द्यावी किंवा नोंद घ्यावी असं त्यांना जे आदेश दिलेले की प्रत्येक पिकाचं, आता इथं ऊसही आडवा पडलेला आहे, रस्ते खरडून गेलेले आहेत, लाईटीचे पोलं खाली पडलेले आहेत, गावातलं नुकसान झालेलं आहे, अनेक नुकसान या परिसरामध्ये आणि आताही धोधो पाऊस चालूच आहे आणि अजून अजून किती दिवस पाऊस राहणार आहे आपल्याला माहीत नाही, त्याची परिस्थिती बघितली पाहिजे. दुसरीकडं आज जी प-, मदत जाहीर झाली, शेतकऱ्यांकडे संभ्रम असा आहे की शेतकरी म्हणा आम्हाला किती रुपये हेक्टरी मदत मिळणार आहे ह्याच्यावर काही स्पष्टता नाही आहे. अधिकारी काही सांगू शकत नाही आहेत. त्यांचं पीक तर आपण बघताय की हे पूर्ण पीक ह्या ताईंचं आहे, साडेतीन एकर यांनी पेरलेलं आहे, सगळं पाण्याखाली आहे. आता काढायला जरी कुणी गेलं मध्ये तरी तो खर्च निघणार नाही. त्यामुळं आता कुठेतरी सरकारनं आत्ताच्या वेळेस माझ्या विनंती सरकारला राहील आणि कुठेतरी आपण शेतकऱ्यामध्ये मागणी की ओला दुष्काळ हा जाहीर व्हावा. पण काही माध्यमांवर आम्हाला असंही कळतं की क-, ओला दुष्काळ हा शासकीय प्रणाली किंवा शब्द नसल्यामुळं त्याच्यावर कसा निर्णय घेणार हे देखील सरकार सरकारसमोर संभ्रम आहे. आमची जनतेच्या वतीनं हीच मागणी राहील की एक दिवसीय विशेष अधिवेशन सरकारने तातडीचं बोलवावं. त्याच्यामध्ये ह्या ज्या काही निकष आहेत किंवा ज्याच्यामुळं अडथळे येत आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला शेतकऱ्याला मदत करता येत नाही असा जो काही एक भाव जनतेच्या मनात आहे की त्याच्यासाठी विशेष अधिवेशन घेऊन या सगळ्या बाबी सरकारनं तिथं मांडाव्यात. त्यांच्याकडे बहुमत आहे, त्यांचं केंद्राचं सरकार त्यांचं आहे, राज्याचं सरकार त्यांचं आहे. आत्ताच ही वेळ आहे. आपल्याला आठवत असेल की जेव्हा गेल्या, अ, मनमोहन सिंगाचा आज जयंती आहे त्यांची, आज त्याच्यामुळं त्या व्यक्तीनं, त्या पंतप्रधानांना आपल्या देशामध्ये सरसकट कर्जमाफी त्यावेळेस केली होती. राज्याच्या सरकारनं ती कर्जमाफी केली होती. उद्धव साहेब महाविकास आघाडी सरकार असताना त्यांनी कर्जमाफी केली होती. त्याचा आधार धरून आज खरी ती गरज आहे की कर्जमाफी योग्य वेळ अजून किती, आज ती कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळणं फार गरजेचं आहे. आज ते अडचणीत आहेत. सरकारनं धावून जास्तीची मदत शेतकऱ्यांच्या पदरात पाडावी अशी आमची शेतकऱ्याच्या वतीने मागणी आहे.